Hingoli तालुक्यातील राहुली बुद्रुक येथे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली व सरपंच रवी डोरले यांच्या मार्गदर्शनाखाली राहुली बुद्रुक येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमॅनपदी माधवराव तुकाराम डोरले यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपचेअरमॅनपदी पुंजाबाई किसनराव जावळे यांची निवड करण्यात आली. तर संचालकपदी सुभाष जावळे, दिनकर लोणकर, रोनाजी जावळे, मुकिंदराव लोणकर, गंगाराम लोणकर, कैलासराव सोडगीर, निर्मलाबाई डोरले, इंदुबाई डोरले, सय्यद अब्दुल सय्यद गफूर, शामराव नानवटे, रवी डोरले यांची संचालक म्हणून निवड करण्यात आली. सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग कार्यालय, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था व सावकारांचे निबंधक कार्यालयात या ठिकाणी संबंधित पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी VA गीते, सचिव VK ठोके, शेषराव ठाकरे आदींची उपस्थिती होती. सर्व निवड झालेल्या सदस्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपसरपंच रमेश जावळे, नामदेव जाधव, शेख इस्माईल, पांडुरंग डोरले, ज्ञानबा डोरले, संजय डोरले, सरपंच रवी डोरले आदींची उपस्थिती होती.
कार्यकारी सोसायटी संस्था राहुली बुद्रुक या सोसायटीसाठी चेअरमन पदाची निवडणूक आज होती. गेल्या काही दिवसापूर्वी सर्वांनी एकत्रित येऊन, सर्व गावकरी मंडळींनी एकत्रित येऊन बिनविरोध निवडणूक ही आपल्याला कशी करता येईल या उद्देशाने सर्वांनी जवळपास 12 सदस्य सर्वांच्या मताने 12 सदस्य हे बिनविरोध केले आणि त्यानंतर एका सदस्यासाठी ही निवडणूक झाली होती. त्यामध्ये कैलासराव सोडगीर हे प्रचंड बहुमताने विजयी झाले आणि आज चेअरमन आणि उपचेअरमन या पदासाठी आज या इथे निवड करण्यात आली. त्यामध्ये चेअरमन पदासाठी माझे वडील माधवराव तुकाराम डोरले व उपचेअरमनपदी पुंजाबाई किसनराव जावळे यांची सर्व संचालकाच्या वतीने सर्वानुमते आज निवड करण्यात आली.